नमस्कार मंडळी, स्वागत करतो तुमच्या श्रीवर्धन ब्लॉगच्या अजून एक एपिसोडमध्ये. आज आपण आलो मिनी डोर स्टँड येथील. हा एक मंदिर आहे. मिनी डोर स्टँडच्या आतमध्ये खूप चांगला, खूप छोटासा असा मंदिर आहे. हा माझ्या मागे तुम्ही पाहू शकता मंदिरला पूर्ण. आजच्या या व्हिडिओमध्ये आज हा मंदिर आपण बघूया, चला. तर हा जो मंदिर आहे तो खूप छोटासा मंदिर आहे आणि हा मंदिर बेसिकली आहे मिनी डोर स्टँडमध्ये. श्रीवर्धनचा जो मिनी डोर स्टँड आहे त्याच्या आतमध्ये हा मंदिर आहे. आणि खूप आता तर हा थोडा मोठा तरी झाला आहे, ह्याच्या पहिले हा मंदिर खूपच छोटासा होता. पण इथे पण नेहमी पूजा अर्चना होतच राहते. मंदिर मंदिर असतो, तो कितीही छोटा किंवा मोठा असतो, त्याची मोजणी आपण करता येत नाही. पण तुमची जी श्रद्धा असते ते आवश्यक आहे कुठल्याही मंदिरमध्ये. तुम्ही घरी बसून देखील प्रार्थना केलात तरीही श्रद्धा तुमची आवश्यक आहे त्याच्यावरती. तर हा मंदिर खूप छोटासा सुंदर आणि आहे. हा मिनी डोर स्टँडचा मध्येच आहे हा मंदिर. समोर म्हणजे खूप चांगला छोटासा हा मंदिर आपल्याला इथे समोर पाहायला मिळतो. तर ह्या मंदिरच्या बाबत तुम्हाला काय सांगायचं आहे मला कमेंटमध्ये देखील नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका. मिळूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.